यड्राव येथे अवैध व्यवसाय फोफावला. अवैध व्यवसायाला शहापूर पोलिसांचे अभय. यड्राव येथे मटका, तीन पाणी जुगार यासह अवैध व्यवसाय फोफावला असून याला शहापूर पोलिसांचा आशीर्वाद असल्याचं बोललं जात आहे.
येथील यड्राव फाटा ग्रामपंचायत चौक परिसरात व अन्य ठिकाणी मुंबई कल्याण मटका जोरात सुरू आहे. तर औद्योगिक वसाहतीमध्ये व पाण्याच्या टाकीजवळ तीन पाणी जुगार अड्डे बेकायदेशीर खुलेआम सुरू असल्याने येथील अवैध व्यावसायिकांना शहापूर पोलिसांचा आशीर्वाद असल्याचं बोललं जाते. तर यड्राव व परिसरामध्ये दहा टक्के व्याजदराने सावकारी करणारे अनेक सावकार खुलेआम फिरत आहेत. या अवैध व्यवसायाबाबत कोणीही तक्रार करत नसून तक्रार केल्यास पोलिसात खोटा गुन्हा दाखल होण्याची भीती सामान्य नागरिकांमध्ये आहे. या ठिकाणी सुरू असलेल्या तीन पत्ती जुगार अड्ड्यावर जयसिंगपूर, इचलकरंजी परिसरातील खेळाडू खेळ खेळण्यासाठी येत असतात. या ठिकाणी चोवीस तास खेळ सुरू असून या दरम्यान चहा पाणी, नाश्ता, दारू व जेवण सर्व बसल्या ठिकाणीच खेळाडूंना उपलब्ध होतं. त्यामुळे येथील तीन पत्ती जुगार अड्ड्यावर खेळाडूंची संख्या वाढली आहे. शहापूर पोलिसांनी अनेक वेळा कारवाई केली, मात्र ती कारवाई जुजबी असल्याने परत येथील तीन पाणी जुगार खुलेआम सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, यड्राव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.